बिघाडाचा परिणाम नक्की कोणकोणत्या क्षेत्रावर झालेला आहे, कुठे कुठे झालेला आहे, हेही आपण सविस्तर पाहूयात. अमेरिकेतील तातडीची 911 नंबरची फोन सेवा बंद झाली. ब्रिटनमध्ये रेल्वे सेवेवर परिणाम झालाय. बर्लिन आणि सिडनीमध्ये संगणकीय सेवांवर परिणाम झालाय. भारतात इंडिगो, स्पाइसजेट आणि अकासाची विमान सेवा बाधित झाली आहे. जगभरात ऑनलाईन आर्थिक व्यवहार बाधित झालेत. ब्रिटन आणि जर्मनीमध्ये रुग्णालयामधील सेवेवरही परिणाम झालाय.